मित्रांनो, आम्ही खास तुमच्यासाठी शेतात आलेलो आहोत बैलजोडी दाखविण्यासाठी. तर तुम्हाला हा बैलजोडी पास पडली तर आमच्या व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका मित्रांनो, कारण हा व्हिडिओ तुम्हाला नो नोटिफिकेशन पडेल सबस्क्राईब केल्यावर. तर बघूया मित्रांनो, आपण ह्या ह्या दोन बैलाची संपूर्ण माहिती घेऊया. तर ह्या भावाला विचारू. ह्या भावाचे नाव आहे सादिक भाई. तर हे बैल दोन्ही पण सर्व कामाला चालू आहेत का?
चालू आहे.
छकड्याला, बैलगाडीला, कुळवाला, नांगराला?
सगळ्याला सगळ्याला.
दाताला किती आहेत दोन्ही बी?
ती पलीकडला सहा दात आहे, ही चौथा आहे.
ती पलीकडला?
सहा दात आहे.
तर बघा मित्रांनो, हा पलीकडला बैल सहा दात आहे, अलीकडला जे आहे चार दात आहे. तर आम्हाला नक्याला बिक्याला दोन्ही पण बैल काळी भोर आहेत. तर बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची खोंड आहेत मित्रांनो. ही आपल्याला घ्यायची असली तर तुम्ही संपर्क करू शकता. आम्ही तुम्हाला नंबर देऊ. व्हिडिओ संपूर्ण पहा, पुढे आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून नंबर पण देऊ. तर बघू शकता, अगोदर बैल बघून घ्या मित्रांनो, कसल्या क्वालिटीची खोंड आहेत. ही चार दात आहे, ही सहा दात आहे. तर बघा मित्रांनो, कसली बैल आहे. एक नंबर बैल, मारत पण नाहीत, गरीब बैल आहेत. कोणी पण धरा सोडा. कुळाला बिळवाला नंबर एक बैल आहेत ना?
हा, कोळा सगळ्यालाच.
हम्म. मारत बिरत नाही ती.
हं, हं.
एक नंबर बैल, छकड्याला बिकड्याला हाणलेली बैल आहे ती. कसल्याही कामाला नडणार नाही ती बैल ही. तसला बवरा बिवरा, बट्टेल बिट्टेल, खानपसळी काय तसलं काय सुद्धा नाही. ही एक नंबर बैल. बघा मित्रांनो, पास पडली तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आम्ही तुम्हाला नंबर पण देऊ. तर संपूर्ण बैल बघून घ्या मित्रांनो, आवडली तर फोन करा. हाय क्वालिटीची बैल आहेत, शेतकऱ्याची बैल आहे ती, व्यापारीची पण बैल नाही ती मित्रांनो. एकदम शेतकऱ्याचीच बैल आहेत ती. व्यापारी पशी आपण जाऊन व्हिडिओ बनलं तर व्यापारी काय पण बाडा हाणते ती किमतीला. मग बटेल असते जनावर, ही बटेल बिटेल काय सध्याला नाही. ही कसली शूटिंग चालू आहे बघा आमची, एकच नंबर. तर तुमचा नंबर सांगा.
आमचा नंबर ऐंशी ऐंशी चौतीस एकतीस एकाहत्तर, राहणार टाकळी.
हम्म. जिल्हा उस्मानाबाद.
हम्म.
तर तुम्ही संपर्क करून हे बैल खरेदी करू शकता मित्रांनो. तर आम्ही एवढं तुम्हाला बोलून आमचा व्हिडिओ संपवतो. पास पडलं तर आम्हाला लगेच कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. एकच नंबर बैलजोडी आहे मित्रांनो.